नमस्कार, मी स्वप्नाली Home Made Recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बालूशाही घरच्या घरी कशी बनवायची ती अगदी परफेक्ट अशी ते पाहणार आहोत. चला मग सुरुवात करूयात. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपण 1.5 कप मैदा घेणार आहोत. मी मापूनच 1.5 कप मैदा घेतलेला आहे. आता या मैद्यामध्ये आपण 1/4 चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत आणि एकच चिमट आपण मीठ टाकणार आहोत. मिठामुळे कोणत्याही गोड रेसिपीला चव येते. आता यामध्ये आपण वितळलेलं तूप घालून घेऊयात. इथे मी खाण्याचे जे चमचे असतात ते 5 चमचे तूप घालून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता या मिश्रणामध्येच आपण दही घालून घेणार आहोत. इथे मी 4 चमचे दही घातलेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे साखरही घालून घेऊयात. इथे मी मोठी साखरच वापरलेली आहे. अशा पद्धतीने सर्व मिश्रण एकसारखं आता आपल्याला करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आधी आपल्याला दह्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचे आहे. मी आता हाताने मिक्स करून घेते. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. पाण्याच्या जागेवरती आपण दूध घालणार आहोत. दुधामुळे बालुशाहीला छान अशी टेस्ट येते. दह्यामध्ये आता हे मिश्रण पूर्णपणे भिजवलेलं आहे. आता आपण 4 चमचे दूध घेणार आहोत. हे दूध मी थोडं थोडं घालणार आहे, एकदम घालणार नाही आहे. आपण जसं पिठाला लागेल तसंच यामध्ये दूध ॲड करणार आहोत. सुरुवातीला आपण यामध्ये दही आणि तूप घातलं होतं, त्यामुळे हे पीठ आधीच जरा ओलसर होतं, त्यामुळे दूध मोजूनच घाला. कणिक आपल्याला अशी घट्टसर मळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी हातावर थोडं थोडं दूध घेऊन हे पीठ मळून घेणार आहे. तुम्ही बघा, मला इथे बरोबर 4 चमचे दूध लागलेलं आहे. आता याचा घट्टसर असा मी गोळा मळून घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी असाच ओल्या कपड्याने झाकून ठेवायचा आहे. पीठ आपलं भिजत आहे तोपर्यंत आपण याचा पाक तयार करून घेऊयात. इथे मी एका पॅनमध्ये 1 कप पाणी काढून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये 1.5 कप आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. साखर आपल्याला पाण्यामध्ये एकसारखी विरघळून घ्यायची आहे आणि त्याचा घट्टसर असा पाक तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला एक तारी पाक नाही करायचा तयार, फक्त जरा घट्टसर पाक तयार करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपला पाक तयार होत आहे. तोपर्यंत मी बालुशाहीचं पीठ मी जे भिजत ठेवलं होतं ते घेऊयात. पीठ असं आपलं छान असं फुललेलं आहे. आता ह्या पिठाचा या आकाराचा मी गोळा काढून घेतलेला आहे. आपल्याला असं कणिक मळतो तसं हे पीठ आपल्याला एकदम गोल असं मळायचं नाही, आपल्याला हलक्या हाताने पीठ हातावरती असं गोळून घ्यायचं आहे. गोळून घेतल्यानंतर त्याला अशा प्रकारे बोटाने होल पाडायचा आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पिठाचे गोळे तयार करून घेणार आहे. इथे तुम्ही कोणत्याही आकाराचे गोळे करा, मोठे करा, छोटे करा. मी मीडियम साईज आकाराचे हे बालुशाहीचे गोळे बनवलेले आहेत. अशा पद्धतीने मी सर्व पिठाचे बालूशाही बनवलेले आहेत. आता आपला पाकही तयार झालेला आहे. तेलही आपलं गरम करायला ठेवलेलं आहे आपण. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण ह्या बालूशाही सोडून सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपण या बालूशाही दोन्ही बाजूने एकसारख्या भाजून घेणार आहोत. गॅस आता मीडियम करायचा आहे आणि ह्या बालूशाही आपल्याला चांगल्या खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला एकसारख्या एका रंगाच्या होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. आपण गॅस मीडियमच ठेवलेला आहे. मीडियम गॅस ठेवल्यामुळे या बालूशाही आतपर्यंत खरपूस अशा भाजल्या जातील आणि याची टेस्टही छान लागेल. तुम्ही बघा, अशा प्रकारे बालुशाहीचा रंग छान असा बदललेला आहे. बालूशाही दोन्ही बाजूने एकसारख्या सोनेरी रंगाच्या होईपर्यंत खरपूस अशा भाजल्या गेलेल्या आहेत. या बालूशाही आपण दोन्ही बाजूला एकसारख्या रंगाच्या भाजून घेतलेल्या आहेत, त्यामुळे खूपच छान दिसत आहेत आणि त्याचा आकारही खूपच छान तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या बालूशाही तेलामध्ये तळून घेणार आहे. याही बालूशाही आपल्याला दोन्ही बाजूला खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने बघा, बालूशाही आपली छान अशी भाजली गेलेली आहे आणि त्याला लेअरही खूप छान आलेले आहेत. असे लेअर आले तर आपल्या यामध्ये पाक छान असा मुरणार आहे. आपण पीठ भिजवताना साखर अख्खीच टाकली होती, ती यावरती पूर्णपणे दिसत आहे. बालूशाही तोंडात टाकल्यानंतर या साखरेची चव वेगळीच येणार आहे. अशा पद्धतीने आपल्या बालूशाही तयार झालेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये मी या बालूशाहीत काढून घेते.
आता या बालुशाहींवर आपण तयार झालेला पाक अशा पद्धतीने सोडून या बालुशाहीत या पाकांमध्ये मुरून द्यायचे आहेत. आपण सुरुवातीला पीठ मळताना त्यामध्ये 2 चमचे साखर घातली होती, त्यामुळे बालूशाही आतूनही गोडच लागणार आहे आणि पाकामुळे तर अगदीच छान लागणार आहे. अशी ही बालुशाहीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. Thank you.